नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत ठरलं तर मग मालिकेतील कलाकारांना पर एपिसोड किती सॅलरी भेटते ते. जुई गडकरी म्हणजेच सायली हिला अंदाजे 34,000 पर एपिसोड सॅलरी आहे. अमित भानुशाली म्हणजेच अर्जुन ह्याला अंदाजे 40,000 पर एपिसोड सॅलरी आहे. प्राजक्ता दिघे म्हणजेच कल्पना हिला अंदाजे 19,000 पर एपिसोड सॅलरी आहे. दिशा दानाडे म्हणजेच कुसुम हिला अंदाजे 12,000 पर एपिसोड सॅलरी आहे. मोनिका दभाडे म्हणजेच अस्मिता हिला अंदाजे 15,000 पर एपिसोड सॅलरी आहे. मयुरी मोहिते म्हणजेच विमल हिला अंदाजे 10,000 पर एपिसोड सॅलरी आहे. प्रतीक सुरेश म्हणजेच अश्विन ह्याला अंदाजे 17,000 पर एपिसोड सॅलरी आहे. केतकी पालव म्हणजेच साक्षी हिला अंदाजे 14,000 पर एपिसोड सॅलरी आहे. चैतन्य सरदेशपांडे म्हणजेच चैतन्य ह्याला अंदाजे 20,000 पर एपिसोड सॅलरी आहे. आपल्याला ठरलं तर मग मालिकेतील कलाकारांची सॅलरी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.